नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील lakshmichya paulanni ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांना चांगलेच खिळवून ठेवत असतात. अशातच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या मालिकेतील एका प्रमुख अभिनेत्रीने ही मालिका अचानक सोडली आहे. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेत राहुल हे पात्र साकारणारा अभिनेता ध्रुव दातारने ही मालिका सोडली होती. त्याच्या जागेवरती अद्वैत कडणे यांनी राहुल हे पात्र साकारलं होतं. तर अपूर्वा सपकाळ यांनी सुद्धा ही मालिका सोडली होती. अपूर्वाच्या जाग्यावर सानिका बनारसवाले हिने तिची भूमिका साकारली होती. आता आणखी एका प्रमुख अभिनेत्रीने ही मालिका सोडली आहे. तर ती अभिनेत्री म्हणजे मंजुषा गोडसे, म्हणजेच अद्वैतची आई, म्हणजेच सरोज चांदेकर होय. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार सरोज चांदेकर म्हणजेच मंजुषा गोडसे यांनी lakshmichya paulanni हे प्रमुख पात्र सोडलं आहे. आता त्यांनी ही मालिका का सोडली असा प्रश्न प्रेक्षक उपस्थित करताना दिसतोय. तर मंडळी, lakshmichya paulanni ही मालिका जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून ही मालिका TRPच्या शर्यतीत नेहमीच टॉप 3 पर्यंत असते. तरी या मालिकेतील कलाकार ही मालिका का सोडतात असा प्रश्न नेहमीच पडलेला असतो. तर मंडळी, lakshmichya paulanni या लोकप्रिय मालिकेतून अभिनेत्री मंजुषा गोडसे हिने ही मालिका सोडली आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.